आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 78880 55536.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र मोठ्या उत्साहात भगवान महावीर यांची जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं सर्वत्र आयोजन करण्यात आलं आहे. कर्जत येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे सरचिटणीस रवींद्र कोठारे यांनी या ठिकाणी अभिवादन केले. महावीर जयंतीच्या निमित्ताने कर्जत शहरामध्ये देखील विविध कार्यक्रम सकाळीपासूनच आयोजित करण्यात आले होते. या निमित्ताने भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि मुले हे सहभागी झाले होते. यामुळे मोठ्या उत्साहात महावीर जयंती सर्वत्र साजरी होत आहे. या निमित्ताने अनेकांनी भगवान महावीर यांच्या प्रतिमेला अभिवादन देखील केले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने रवींद्र कोठारी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज महावीर जयंतीच्या सर्व जैन बांधवांना हार्दिक अशी शुभेच्छा. भगवान महावीरांचा संदेश देणार दया, क्षमा, शांती आणि मानवतावादी विचार, जेणेकरून मानवाने कमीत कमी शाकाहारी राहिलं पाहिजे, हा विचार सर्व जगात पोहोचवणारे महावीर स्वामी आणि सर्वांना शांततेचा संदेश देणारे महावीर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वांना मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनाच महावीर स्वामींनी जो काही आदर्श घालून दिला आहे तो जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो.